खोर्नी येथील म्हाडा कॉलनीतील रहिवाशांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. शासनाकडून त्यांच्या मासिक मेंटेनन्समध्ये तब्बल एक हजार रुपयांची कपात करण्यात आली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की स्थानिक रहिवासी जे म्हाडा कॉलनीमध्ये राहतात ते अत्यंत कमी उत्पन्न गटातील असल्यामुळे त्यांना अडीच हजार रुपये हा मेंटेनन्स खूप जास्त होता. त्यामुळे त्यांनी खोर्नी येथील स्थानिक रहिवासी समाजसेवक कुणाल पाटील तसेच अनंत फुलोरे व भोसले यांची मदत घेतली व आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सहकार्य करा असं सांगितल्यानंतर त्यांनी मा कुणाल पाटील व त्यांच्या टीमने माजी नगरसेवक महेश पाटील, स्थानिक आमदार राजेश मोरे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे तब्बल सहा महिन्यांपासून पाठपुरावा केला व त्यांच्या पाठपुराव्याला मोठं यश आलं आहे. म्हाडाने तब्बल एक हजार रुपयांचा त्यांचा मेंटेनन्स कमी केला आहे. याविषयी सविस्तर माहिती Aadhar News शी देताना कुणाल पाटील काय म्हणाले बघूया आपण.
अ, संभाजी साहेब असतील, श्रीमानजी असतील, अजयजी दलवी साहेब असतील, यांनी माझ्याकडे एक समस्या मांडली की इथे राहणारी जी लोकं आहेत ती म्हणजे कमी कॅटेगरीतली लोकं आहेत, बरोबर आहे. इथे सव्वीसशे रुपये मेंटेनन्स ही लोकं भरतायत, पण हा मेंटेनन्स खूपच जास्त आहे. तरी पण मग त्यांनी मला एक लेटर दिला. तो लेटर घेऊन साहेबांकडे गेलो, डॉक्टरजी श्रीकांत शिंदेजी साहेब यांच्याकडे गेलो. त्यांना दाखवलं मी की साहेब, ही एवढा एवढा मेंटेनन्स आहे. साहेबांनी एक काही विचार न करता म्हाडामध्ये फोन केला आणि मला तिथे पाठवलं. मी पूर्ण म्हाडाची टीम घेऊन गेलो आणि तिथे आम्हाला सहकार्य मिळालं आणि त्या सहकार्याचा लाभ आता सव्वीसशे पन्नास रुपये मेंटेनन्स होता तर तो सोळाशे पन्नास रुपये झालेला आहे. मी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो. इथले स्थानिक आमदार राजेशजी मोरे साहेब असतील, स्थानिक आमचे नेते नगरसेवक महेश दादा पाटील असतील आणि माझे जवळचे नगरसेवक महेशदादा गायकवाड साहेब असतील, यांच्या माध्यमातून म्हाडा टीमचं मी आणि म्हाडाचे जे व्ही पी आहेत जयस्वाल साहेब त्यांचंही मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेशजी मोरे साहेब, अ, इथले आमचे कार्यसम्राट इथले जे नगरसेवक आहेत महेशभाई पाटील आणि महेश शेठ गायकवाड यांच्या माध्यमातून आपण म्हाडाची पाठपुरावा केला आणि आज दिनांक सतरा जानेवारी रोजी आपल्याला म्हाडा कॉलनीतल्या लोकांना ही संकष्टीची ग्रेट भेट मिळालेली आहे. तीन वर्षाचा मेंटेनन्स हा म्हाडा कॉलनीतला कमी झालेला आहे. प्रति महिना सोळाशे एकोणपन्नास म्हणजे प्रति महिना नऊशे नव्वद रुपयाची सूट मिळालेली आहे. आज सर्व म्हाडा कॉलनीतल्या लोकांना तीन वर्षाचा तेहतीस हजार रुपये मेंटेनन्स हा कमी झालेला आहे आणि तो पुढच्या तीन वर्षासाठी कॅरी फॉरवर्ड होणार आहे. त्याबद्दल म्हाडा कॉलनीचे जे उपाध्यक्ष आहेत संजीवजी जयस्वाल साहेब आणि वान त्यांचे सी ओ म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट वानखेडे साहेब, म्हाडाचे जे मुख्याधिकारी आहेत रेवती गायकर मॅडम, ह्या सगळ्यांचं खोनी म्हाडा कॉलनीच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.